श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, वेदनेचा अंत निश्चित आहे. आज हे मनापासून ऐक की तुझ्यावरचे सर्व काही संकट दूर करण्यासाठी मी तुझ्यापर्यंत येऊन पोहोचलो आहे. तुझी प्रार्थना मी स्वीकारली आहे, नाकारलेली नाही. तिचं उत्तर मी आज तुला देणार आहे. तुझी योग्य वेळ आली आहे. समज की तुझे आनंदाचे क्षण तुझ्या आयुष्यात आता खूप मोठ्या परिवर्तनात तुला प्राप्त होणार आहे. ते सर्व काही काहीही वाईट तुझ्यासोबत असणार नाही. इथून पुढे तू जी काही प्रार्थना करशील ती माझ्याकडे येईल, माझ्याकडे पोहोचेल आणि तुला आशीर्वादाने भरल्या जाईल. तुझ्या हातात आता सहजपणे ते यश येणार आहे ज्यासाठी तुझी तळमळ चालू आहे. मला माहीत आहे तुम्ही कितीतरी वाट पाहत आहात, कितीतरी क्षण तुम्ही ती वाट पाहण्यात घालवलेले आहे. तुझ्या नशिबाला आता नवीन वळण मिळणार आहे. मी तुझ्या सोबत आहे. आजचा दिवस तुझ्यासाठी अत्यंत शुभ शकुनाने भरलेला दिवस आहे. डोळे उघड, पहा, मी तुझ्यासाठी खूप काही आणले आहे. आता तुझ्या मागील जखमा, दुःख यांना परत परत आठवू नको, तर पुढील आनंदासाठी तयार हो. कारण तुला ती शांतता, तो आवाज येईल जो मी तुला देणार आहे. तुझ्या त्या वेदना संपून जाणार आहेत. तुझ्या हातातून तुला काही निसटताना जाणवेल, कारण ते तुझे त्रास असतील, भोग असतील जे मी आता संपवणार आहे. तुझी भरपाई मी करणार आहे. तुम्ही जे काही गमावलेले आहे, मग त्या संधी असोत किंवा तुमच्यासाठी असलेले चांगले एखादे कार्य असो, जे तुम्हाला असे वाटते की काही काळापूर्वी तुम्ही त्या संधी गमावल्या आहेत, तर आता मी पुन्हा आशीर्वादासह तुमच्याजवळ ते पाठवील. अचानक एखादी चांगली बातमी तुम्हाला मिळेल. नवीन मार्ग दिसू लागतील, सापडू लागतील, कारण तुम्ही त्या शोधात आहात. होय, तुम्ही ऐकत आहात तेच सत्य होणार आहे. तुमच्या आयुष्यातील काही लोक जे काही त्रासदायक होते ते निघून जाणार आहे. त्याचसोबत तुमच्यासाठी जेही त्रासदायक होते ते देखील निघून जाणार आहे. तुम्ही नवीन ऊर्जेने परिपूर्ण बनल्या जाणार आहात. आयुष्यात येणारे प्रत्येक संकट हे तुम्हाला त्रासदायक ठरत नाही, तर त्यातून पुढची चाहूल असते. मी तुम्हाला कधीकधी अशा वळणावर नेतो जिथे तुमच्यासाठी भविष्याची चाहूल आहे, भविष्यातील सुख आहे, आनंद आहे आणि ते तुम्ही प्राप्त करावे अशासाठी मी तुम्हाला आनंदाने पुढे नेतो आणि तुमच्यासाठी सगळं काही सहज निर्माण होते. तुमची अडकलेली कार्य ज्यावेळेस पूर्ण होतात तेव्हा देवाला धन्यवाद अवश्य द्या, कारण तुम्ही पाहाल तुमचे इतके ऐश्वर वाढेल, सुख वाढेल, कारण ते मी तुमच्या दिशेने पाठवत आहे. तुम्ही आता त्या चमत्कारांना आकर्षित करत आहात ज्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. तुमच्याकडे तुमचे नशीब आता एक नवीन वळण घेणार आहे. तू त्यासाठी तयार आहेस? जर असशील तर होय म्हण. अदृश्य शक्ती तुला साथ देतील, तुझी हाक ऐकतील आणि तुला पुढे नेतील. या अदृश्य शक्तीमागे माझेच कार्य सुरू आहे. बाळा, शांतता पाळ. ज्यांनी तुला वर्षानुवर्षे गरज होती त्यावेळेसही काही त्रासदायक वेदना दिल्या आहेत, काही बोलून घेतले आहे, आता ते देखील आश्चर्याने भरतील. इतके सुख तुझ्याजवळ असेल, इतके आनंद तुझ्याजवळ असतील. बाळा, पुढचं पाऊल तू माझ्या साथीने उचलणार आहेस, कारण मी तुझी मदत करणार आहे. तुझ्या प्रार्थनेचं उत्तर देण्यासाठीच हा संदेश मी तुझ्यापर्यंत पाठवलेला आहे. बाळा, तू माझा प्रिय आहेस. आता तुझी वेळ बदलल्या जात आहे. अडथळे, त्रास आणि काही अशा निरर्थक गोष्टी तुझ्या आयुष्यातून दूर जात आहेत ज्यासाठी तू माझी प्रार्थना केली आहेस. अडथळे हे कधीकधी तुमच्यासाठी अवरोधाचे कार्य करतात किंवा तुम्हाला पुढे जाण्यापासून थांबवतात. पण कधीकधी काही गोष्टींमध्ये तुम्ही अचानक पुढे जाऊ शकत नाही. काही शिकणे गरजेचे आहे, काही करून पाहणे गरजेचे आहे. त्यामुळे तुम्हाला एक अनुभव प्राप्त होतो. जर तुम्ही त्या अनुभवांसाठी तयार केल्या जात आहात आणि तयार असाल तर होय, मी देवाच्या आशीर्वादाने भरण्यासाठी तयार आहे असे टाईप करा. विविध मार्ग आहेत जे तुम्हाला पुढे नेऊ शकतात. तुम्हीही प्रयत्न करा पुढे येण्याचा, कारण ते जाणीव मी तुम्हाला करून देत आहे. होय बाळा, तुमच्या मनातील अस्वस्थता आता सुधारण्यात येत आहे. तुमच्या मनातील ऊर्जा पवित्र करण्यासाठी मी तुम्हाला चमत्काराने भरतो, आनंदाने भरतो आणि तुमच्या जीवनावर सकारात्मक परिणाम करतो. जर तुम्ही हे स्वीकार करत असाल तर आता या क्षणी होय देवा, मला तुमचे आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप कर. बाळा, कधीकधी काही गोष्टींना उशीर लागत असेल तर ती पुढील काही गोष्टीची तुम्हाला कल्पना येण्यासाठी ती वेळ आहे ज्यात तुम्ही काही शिकावे, तुम्ही परिपूर्ण व्हावे, तुम्ही त्या गोष्टी आत्मसात कराव्या, यासाठीच तुमच्यासाठी तो वेळ दिला जातो ज्यात तुम्हाला तयार व्हायचे आहे. ज्याप्रमाणे एखादं बाळ शाळेत जातं आणि ते काहीतरी शिकू लागतं आणि शिकता शिकता जो काही कालावधी जातो आणि मग त्याची परीक्षा होते.
तेव्हा तो उत्तीर्ण होतो, कारण त्यांनी अगोदर त्या सर्व काही अभ्यासाची उजळणी केली आहे. त्याचप्रमाणे काही टप्पे तुमच्या आयुष्यात दिले जातात, ज्यामुळे तुम्ही आधीच तयार केले जाता आणि मग तुमची परीक्षा होते. त्याचप्रमाणे आयुष्याचे आहे. घाबरून जाऊ नका. सकारात्मक विचार ठेवा, सकारात्मक बोला, स्वतःसाठी किंवा इतरांसाठी. तुम्ही अगदी पुढल्या क्षणाला सुद्धा आनंदी होणार आहात, कारण मी तुमच्यासाठी आज ते सर्व काही घडवून आणत आहे. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहता तेच तुम्हाला दिलं जाणार आहे. थोडं थांबा, विचार करा आणि पुढे पाऊल टाका. एकटेपणा कधीकधी तुम्हाला त्रासदायक होऊ शकतो, पण हाच एकटेपणा तुम्ही तुमच्या कार्यात मदतीसाठी वापरू शकता, कारण कधीकधी एकटे असणे तुमच्या कल्पनाशक्तीला वाव देते आणि तुम्हाला पुढच्या स्तरावरचे विचार करण्यास भाग पाडते, कारण ते विचारही थेट माझ्याकडून तुमच्यापर्यंत पाठवले जातात. जर तुम्ही कधी एकांतात आहात तर विसरू नका, त्या क्षणालाही मी तुमची सोबत करत आहे. मी तुमचा हात धरून तुम्हाला पुढे नेतो. माझा प्रकाश दिव्य आहे, जो परमशक्तीने भरलेला आहे. माझी प्रक्रिया शांततेने सुरू आहे. ती तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम करणारी आहे. तुम्ही या क्षणाला काही गैरसमज असतील तर ते काढून टाका. थोडा वेळ विचार करा की तुमच्याजवळ काय नाही आहे. त्यापेक्षा हा विचार करा की तुमच्याकडे काय काय आहे जे तुम्हाला साथ देत आहे. तुमचे नाते असोत, तुमचे कार्य असोत, तुमच्या एखाद्या चांगल्या विचाराची योजना असो, ती तुमच्याकडे आहे आणि त्यावर स्वतःला अभिमान करा, कारण देवाने हे तुम्हाला सर्व काही प्रदान केलेलं आहे. त्यासोबतच तुमचे प्रेमळ नाते आणि तुमच्याजवळ असलेले तुमचे प्रेम संबंध हे देखील देवाकडून भेटलेले पवित्र संबंध आहेत. ते तुमच्यासाठीच आहेत. त्यावर कुणाचाही हक्क नाही किंवा ते तुमच्याकडून कोणीही काढून घेऊ शकत नाही, कारण तुमचे प्रियजन हे तुमचेच आहेत आणि ते तुमच्याकडून कोणीही दुरावत नाही किंवा ते नाते तुमच्याकडून कोणीही हिरावून घेत नाही. यासाठी देवाला धन्यवाद करा. यातील मिळणारं प्रेम, गोडवा, आपुलकीची भावना आणि प्रेमाचे दोन बोल हे तुमच्यासाठीच आहेत. ज्या गोष्टींसाठी तू आतून रडला आहेस तेव्हा तुझे रडणे ऐकून मी तुझ्यापर्यंत आलो आहे. आज हा संदेश तुझ्या मनातील काहीतरी हेरत आहे. तुझ्या लक्षात येत असेल की ते मी काय सांगत आहे. तुझ्या मनातली घालमेल मी ओळखली आहे. आता मात्र तुला ते सर्व काही मिळणार आहे. शांत राहा आणि येणारी पहाट तुझ्यासाठी खूप काही घेऊन येत आहे. आनंदाची बातमी आहे, आनंद आहे आणि तुझ्यासाठी सुसंवाद आहेत.
पुढे काही दिवस तुमच्यासाठी काही अशा शक्यता येणार आहेत ज्यामुळे तुमचे जीवन अनुभवाने भरणार आहे, आनंदाने भरणार आहे. या ऊर्जेसाठी तुम्ही तयार आहात? जर तयार असाल तर होय देवा, मला तुझी ऊर्जा हवी आहे असे टाईप कर. तुझ्या थांबलेल्या नशिबाला मी पुन्हा ऊर्जावान बनवतो. तुला तुझ्या शक्तीसाठी तयार करतो. जी शक्ती ऊर्जा माझ्याकडून तुझ्यापर्यंत प्रवाहित होत आहे ती अगदी या क्षणालाही प्रवाहित होत आहे. तू फक्त ती स्वीकार करायची आहे. अचानक तुमच्या दिशेने ते सकारात्मक बदल घडू लागतील. ते स्वीकार करा. आनंदी व्हा, कारण मी तुमची ऊर्जा वाढवत आहे. तुम्हाला आता तेच भेटेल जे तुमच्यासाठी योग्य आहे. मग काही गोष्टी बदलतील. मग ते बदलाव, ते परिवर्तन तुम्ही स्वीकार करावे. त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण बाळा, मला तुझी मदत करायची आहे. तुझ्या नशिबात जे काही आहे ते तर तुला मिळेलच, पण त्याहीपेक्षा तुम्ही केलेल्या प्रार्थनेद्वारे तुमच्या आनंद, उत्साह आणि प्रगतीची दिशा निश्चित केल्या जाणार आहे. विश्रांती घ्या, कारण योग्य वेळेवर तुम्ही केलेली धावपळ, चिंता, ताणतणाव मी कमी करत आहे आणि त्याऐवजी तुम्हाला आनंद प्रदान करत आहे, तुम्हाला शांतता प्रदान करत आहे आणि तुमच्यासाठी ऊर्जावान आशीर्वाद पाठवत आहे. तुम्ही वर्षानुवर्षे काही शोधत होतात तेच आता तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही जे काही मागता ते आता अर्धवट नाही तर पूर्णत्वाने तुम्हाला प्राप्त होईल. तुम्ही तुमच्या ऊर्जेत अधिक पवित्रता जाणवू लागाल, कारण ही तुम्हाला आठवण करून देईल की मी तुम्हाला आशीर्वादित केले आहे. जर तुझे अडकलेले कार्य या काही काळात पूर्ण झाले तर समजून जा की माझा आशीर्वाद तुला प्राप्त आहे. तुम्ही जे काही विचार करता त्यात नकारात्मक विचार चुकूनही करू नका, कारण सर्व काही जुळून येत आहे. मग नकारात्मक विचार जुळू देऊ नका आणि ते दूर ठेवा. मनापासून त्यांना मोकळे करा आणि आपल्या हृदयाला पवित्र बनवा. नामस्मरणाने तुम्ही ते अगदी सहजरित्या करू शकता. तुम्हाला जे काही चांगले विचार येतात त्यावर कार्य करणे सुरू करा, कारण आता तुमचा विजय लांब नाही तर जवळच आहे. तुम्ही विजयी नक्कीच होणार आहात. तुमच्या मनाला हेलावून जाऊ देऊ नका, तर स्थिर ठेवा, कारण स्थिरता प्रदान करणारी शक्ती मी पाठवत आहे. त्या शक्तीला स्वीकार करा. तुम्ही ऊर्जेने परिपूर्ण केल्या जात आहात. सतत स्वतःवर प्रेम करा आणि प्रेमावर विश्वास ठेवा, कारण दैवी प्रक्रिया सतत तुम्हाला तुमच्या आयुष्यात नवीन दिशा उघडत आहे. त्या अंधारातून तुम्ही प्रकाशाकडे जात आहात. जो प्रकाश दिव्य आहे, पवित्र आहे, तो माझा नवीन मार्ग आहे. मी तुम्हाला त्या मार्गावर नेऊ पाहत आहे. तुम्ही चालण्यास तयार असाल तर होय देवा, मी चालण्यास तयार आहे असे टाईप करा.
जर तुम्ही त्या स्थैर्याकडे वळू पाहत आहात तर तुमच्या मनाला नक्कीच समाधान मिळेल, आनंद मिळेल, नवीन अनुभव मिळेल, जिथे कधीही तुमची प्रगती थांबणार नाही. तर तुमच्या मनाप्रमाणे खूप काही गोष्टी घडणार आहेत. तुम्ही योग्य दिशेने पाऊल उचललेले आहे आणि पुढे चालत राहा, कारण मी तुमच्यासोबत आहे. अगदी प्रत्येक क्षणाला माझा आशीर्वाद तुमचे मन भरतो, तुमच्या आशीर्वादांना वाढवतो आणि तुमच्या चुकांना दुरुस्त करत तुम्हाला पुढे नेतो. तुमचे आशीर्वाद माझ्याजवळ स्थिर आहेत. तुमचं नशीब बदलण्यासाठीच, तुमचा भाग्योदय करण्यासाठीच आज अचानकपणे हा संदेश तुमच्यापुढे आला आहे. तुम्ही तो ऐकत आहात कारण तुमचे अपेक्षित यश तुमच्या मार्गात येईल, त्यात सुधारणा केल्या जातील, संधी तुमच्या दिशेने पाठवल्या जातील, कार्यात गती येईल आणि तुम्ही कार्य पूर्ण करू शकाल. तुमचे केलेले कष्ट कुठेही विफल होणार नाहीत, तर तुम्हीच जिंकणार आहात, कारण तुम्ही केलेले प्रयत्न यशस्वी करणारे आशीर्वाद मी तुम्हाला प्रदान करतो. आज तुझ्या हरलेल्या मनाला मी पुन्हा उभारी देऊन उंचावत आहे, कारण त्याची आवश्यकता तुझ्या जीवनात आहे, म्हणून आज मी हे तुला सांगत आहे. प्रार्थना ती खरी जी मनापासून असते आणि स्वामींचं उत्तर तेव्हा येतं जेव्हा तुम्ही ती मनापासून प्रार्थना करता. आजचा दिवस तुझ्यासाठी शुभ परिवर्तने भरलेला आहे. शुभ परिवर्तन तुझ्या आयुष्यात खूप काही तुला देऊन जाणार आहे. मागील काळात तुम्ही काय सहन केलेलं आहे हे तुझ्या देवाला परत परत सांगायची आवश्यकता नाही. ते सगळं काही देव पाहत आहे. तुझ्या आयुष्यात नवीन परिवर्तन, नवीन बदल घडवण्यासाठी मी आता हस्तक्षेप स्वतः करणार आहे, कारण माझे देवदूत ते कार्य सुरू केले आहे. जर तुला माझा पाठिंबा हवा आहे, तुला माझे आशीर्वाद हवे आहेत, तर आत्ताच होय देवा, मला तुमचा पाठिंबा हवा आहे असे टाईप कर. तू जेव्हा एखादे कार्य पूर्ण करतोस तेव्हा मी सतत तुझ्या मागे पुढे आहे. बाळा, घाबरू नकोस. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव. आपले कार्य करत राहा, कर्म करत राहा. कर्मातूनच तुम्ही ते सर्व काही अपेक्षित प्राप्त करणार आहात. तुमच्या मनाला ज्यांनी कुणी दाबण्याचा प्रयत्न केला किंवा तुमच्या विचारांना दाबण्याचा प्रयत्न केला, आता ते करू शकणार नाहीत, कारण आता ते लोक त्या ऊर्जेने पवित्र होतील जी ऊर्जा मी त्यांच्या दिशेने पाठवतो. त्यांच्याही मनात मी तुझ्याविषयी प्रेम जागृत करतो आणि तुलाही आशीर्वादाने परिपूर्ण करतो, ज्यामुळे आता तुमच्यातील क्लेश थांबतील.
तू स्वार्थी नाही किंवा तेही स्वार्थी नाही, पण काही गोष्टी अशा आहेत ज्या तुला आज कळणार नाहीत, पण या गोष्टी घडत चालल्या आहेत. दिवसांदिवस त्या तुझ्या मनावर खोल परिणाम करत आहेत. म्हणूनच आज मी त्या सर्व काही संपवतो आणि तुला पुढे नेतो. मनापासून बाळा, मला तुझी मदत करायची आहे. या आवाजात तू ते ऐकत आहेस ज्यात तुझ्यासाठी यश आहे, चमत्कार आहे, त्या घटना आहेत ज्या पुढे तुझ्यासाठी शांतता, आनंद, प्रगती देणाऱ्या आहेत. ज्या क्षणाला तुम्ही हे ऐकत असाल तेव्हा तुमचे कान अधीर होतील, तुमचे उत्तरही तुम्हाला मिळेल, तुमच्या परिस्थितीत ते बदल घडून येतील आणि तुम्ही आनंद प्राप्त कराल. हा आनंद क्षणिक नसेल तर तुमच्यासाठी तो स्थिर जीवन प्रदान करणारा आनंद असेल. अंधारातून तुम्ही प्रकाशाकडे जाल आणि तो दिव्य प्रकाश देवाचा असेल, जो देव तुम्हाला आनंदाने भरतो, तुमच्या इच्छा पूर्ण करतो आणि तुमच्या वाट्याला येणारे त्रास संपवतो. भटकू नका आणि अधिक विचारांनी ग्रसित होऊ नका. एका विचारावर राहा, आपले विचार ठाम ठेवा आणि निर्णय घ्या, कारण निर्णय घेताना मी तुमची साथ देतो. तुम्ही कधीही चुकणार नाही यावर विश्वास ठेवा, कारण तुम्ही देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण आहात. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश आज या भोगीच्या दिवशी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. तेव्हा देवाचे आशीर्वाद आज तुमच्यासोबत आहेत. तुमचं भाग्य सौभाग्य वाढेल. आज जे कोणी हा संदेश ऐकत आहेत त्यांच्या मनातील इच्छा स्वामी पूर्ण करतील. स्वामींवर विश्वास ठेवा. श्रद्धा आणि विश्वास वाढत असल्याने तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्ही यशस्वी व्हाल, तुम्ही प्रगती कराल, तुम्ही आनंदी असाल. स्वामींवर आपलं सर्व काही सोपवून द्या. नामस्मरण करा, चांगला वेळ घालवा, आनंदात क्षण घालवा, आपल्या परिवारासोबत कुटुंबासोबत काही क्षण घालवा. तुमची खरी बाजू देव पाहत आहे. विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो. तुम्हाला, तुमच्या मुलाबाळाला, तुमच्या कुटुंबाला सुख, समृद्धी, आनंद, प्रगती देवो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. निवडक स्वामी भक्तांची यादी इथे देत आहोत.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
त्यांच्यावर स्वामी निरंतर कृपा करोत.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ.